चणाखा इथं घाणीचं साम्राज्य, पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी मांडले मटण, चिकन, मच्छीचे दुकान. पाटणबोरी येथून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चणाखा इथं गावातील पाण्याच्या टाकीजवळ अतिशय घाण असून दुर्गंधी आहे. या ठिकाणी मच्छीचं व दुकान मटणाचं दुकान असून या दुकानदारांना ग्रामपंचायततर्फे नोटीस दिल्याचं पण कळते. मात्र या नोटीसचा काहीही या दुकानदारावर परिणाम न पडल्यानं येथील दुकानं आपली थांड मांडून बसलेली असल्यानं गावातील नागरिकात दुकानाविषयी व या घाणीविषयी कमाल व्यक्त करत आहेत. अशीच घाण राहिल्यास गावात रोगराईला आमंत्रण देणं आहे असं सुद्धा बोललं जात आहे. ग्रामपंचायत कार्यालय व आरोग्य विभाग यांनी ठोस पावलं उचलून या दुकानदारावर योग्य ती कार्यवाही करावी व तेथून घाण दुर्गंधी दूर करावी अशी येथील जनतेची मागणी होतीये. India news R seven Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुपारम.